नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. काँग्रेसकडून अकोला मतदारसंघातून चार एप्रिलला डॉक्टर अभय पाटील करणार अर्ज दाखल.
अकोला मतदारसंघामध्ये मी जो उभं राहतो आहे, जवळपास पक्षश्रेष्ठींनी त्या पद्धतीची होकार दिलेलाच आहे. बहुतेक आज उद्यामध्ये नाव पूर्णपणे डिक्लेअर होऊन जाईल आणि चार तारखेला फॉर्म भरण्याची माझी तयारी आहे. एकंदरी हा मतदारसंघ मागच्या पंचवीस तीस वर्षापासून जर तुम्ही पाहिला असेल तर याच्यात बिलकुलच विकास झालेला नाही आहे. आजूबाजूची जी मतदारसंघ आहे ती खूप विकास झाली, ती अमरावती असेल, जळगाव असेल, इवन यवतमाळ असेल किंवा कोल्हापूर, नाशिक वगैरे अशी तर आपण कम्पेअरच करू नाही शकत. एक टाईमला इथं असलेले इतके उद्योग, जे काही उद्योग आहेत ते सगळे बंद झालेले आहेत. इथं मोता मिल होती, सावत्रा मिल होती. त्याच्यानंतर अकोला डिस्ट्रिक्ट हे देशामध्ये number one cotton growing district होती, आता पहिले वीसच्या आत पण नाही, अशी इथं हे झालेली आहे. आज इथं बेरोजगारीचा खूप मोठा प्रश्न आहे. गावामध्ये फॅसिलिटीज पाहिजे तितक्या नाही आहेत आणि अनेक समस्यांनी हा जिल्हा झुजत आहे. तर निश्चित त्याच्यासाठी मला इथं उमेदवारी पाहिजे आहे. माझी अक्ष अपेक्षा आहे की लोकांनी जातीपातीची बंधनं सोडून चांगला उमेदवार या नात्याने एक सुशिक्षित, उच्च सुशिक्षित उमेदवार म्हणून जो तुम जाऊन तिथं लोकसभेमध्ये तुमचा विषय मांडू शकेल, बोलू शकेल, तुमचे प्रश्न मांडू शकेल आणि कायद्यांमध्ये हे करू शकेल असा उमेदवार तुम्हाला द्याव द्यावं अशी माझी समाजाकडनं अपेक्षा आहे. किंवा समाज निश्चित समाज आता प्रगल्भ झालेला आपल्या इथचा लोकांच्या बऱ्याच दिवसापासनं समस्या आहेत, त्या समस्येच्या याच्यासाठी ते इथं परिवर्तन त्यांना हवं आहे आणि निश्चित यावेळेस समाज मदत करेल अशी मी खूप मोठी अपेक्षा समाजाकडनं ठेवतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.